नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे यांच्या 8 पैकी 6 मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. मान्य झालेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. नंबर 1, हैद्राबादगॅझेटियर लागू केल्याने मराठा समाजाला कुणबी नोंदी मिळवणं सोपं होईल असा निर्णय घेण्यात आला आहे. नंबर 2, सातारा संस्थान लागू करणे म्हणजे सातारा संस्थानाशी संबंधित जुन्या नोंदी, कागदपत्र, गॅझेटियर यांना लागू करावं अशी मागणी आहे आणि सरकारकडून या विषयावर लवकरच टप्प्याटप्प्याने निर्णय घेण्यात येणार आहे. नंबर 3, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेणे. सप्टेंबर अखेरपर्यंत गुन्हे मागे घ्यायचे आणि त्यासाठी शासन निर्णय तसेच GR देणे. नंबर 4, आंदोलनात बळी गेलेल्या वारसांना मदत व नोकरी आणि राज्य परिवहन मंडळ व इतर सरकारी कंपन्यांमध्ये नोकरी देण्याचा निर्णय. नंबर 5, मराठा आणि कुणबी या दोन जाती वेगळ्या न मानता एकच आहेत असा सरकारी हुकूम GR काढावा आणि त्याची अंमलबजावणी करावी. नंबर 6, सगळे सोयऱ्यांचा मुद्दा. जर एखाद्या व्यक्तीच्या नातेवाईकाकडे सगळे सोयरे, उदाहरणार्थ भाऊ, चुलत भाऊ, काका, मामा इत्यादी कुणबी जातीचं प्रमाणपत्र जर त्यांच्याकडे असेल तर त्या नात्याच्या आधारावर इतर कुटुंबियांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. अशा मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. अजून न मान्य केलेल्या किंवा चर्चेत असलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. गाव पातळीवर म्हणजेच ग्रामपंचायतीत 18 लाख कुणबी नोंदी लावाव्यात अशी मागणी होती. त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी करावी असंही आंदोलन म्हणत होते. सरकारने यावर वेळेवर तोडगा काढू असं आश्वासन दिलं आहे, पण अजूनही संपूर्ण अंमलबजावणी झालेली नाही, फक्त चर्चा सुरू आहे. सारेस रेकॉर्ड्स म्हणजे जुन्या नोंदी किंवा सगळे सोयरे यांच्या प्रमाणपत्राबाबत सरकार म्हणते की अजून थोडा वेळ लागेल, कारण या कागदपत्रांमध्ये काही चुका व हरकती आढळल्या आहेत, त्यामुळे या दुरुस्त करण्यासाठी सरकारने थोडा वेळ मागितला आहे. अशाप्रमाणे सरकारने मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या आहेत व काही चर्चेला जात आहे. हैदराबाद गॅझेट लागू पण कोर्टात टिकेल का? या GRमुळे OBCवर अन्याय झालाय का? जरांगे पाटील तळात हरले का? तुम्हाला याविषयी काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद, जय किसान, धन्यवाद.